मच्छीला भाव नाही किलो, किलो तुला कवा पाचशे कवा चारशे शिकार आहे ती आणि ते किती माँग, किती मच्छी मच्छीपोटी एका मच्छी मागे किती, किती भेटते ना एका मच्छी मागे कि किलो वर पन्नास रुपये किलो भेटते पन्नास किलो पन्नास किलोची मच्छी बाजारात काय भाव आहे एकशे पन्नास एकशे पन्नास पकडता तुम्ही आम्हाला पन्नास रुपये तुम्हाला पन्नास झिंग्याला झिंग्याला हे आहे अवस्था म्हणजे जातीच्या नावानं विभागता आलं पण हक्काची लढाई लढता येत नाही कारण आम्हाला धर्म आणि जातीची लढाई लढवणं शिकवलं हे हक्काची लढाई संपली ना झेंग्याचे भेटणार एकशे तीस आणि ते कमावणार बाराशे म्हणजे मरणार हे आणि कमावणार ठेकेदार हे ठेकेदारी पद्धत सुरू झाली आहे देशामध्ये बटेंगे तो कटेंगे नाही वाली की अवस्था निर्माण की आहे आणि याला आमचा विरोध आहे त्याच्यासाठी आम्ही लढतोय खर तर बाजून तुम्हाला हे धरण दिसत आणि हे एवढं मोठं धरण आहे याचे जे पाणी आलं ना हे शेतकऱ्याच्या शेतातून आलेलं आहे याच नुकसान झालं तर आजूबाजूच्या लोकांचं लोकांना नुकसान होतं जमिनी पण आजूबाजूच्या लोकांच्या गेल्या पण या धरणावर मुंबईचा ठेकेदार माज करतो मजा करतो प्रचंड पैसे कमावतो म्हणजे पहिले पाण्यावर आणि पाण्यावरचा धंदा हा भोई समाजाचा कोळी समाजाचा यांचा होता पण पंच्याहत्तर वर्षात आम्ही काय घेतलं काय मिळवलं तर पंच्याहत्तरच्या वर्षामध्ये सरकार बदलली बदलून बदलून सर्गे सरक्या, सगळे सरकार बदलवले आणि यांनी मच्छीमारच बदलून टाकला याच्यावरचा धंदा करणारा माणूसच भड बदलून टाकला छोटे छोटे मच्छीमार गायब करून टाकले आणि ही सगळी धरणावरची शेती म्हणजे भोई समाजाची कोळी समाजाची त्याच्यात आता ठेकेदार येऊन बसवला हो आता या धरणावरच मालकी हक्क ठेकेदाराला तो प्रचंड पैसे कमावत आणि परंपरेनं आयुष्या प्रत्येक पिढ्या पिढ्यानं त्याच्यावर धंदा करणारा भोई समाज मात्र पाय घासून घासून मरत आहे गावाच्या किनारपट्टीवर नदीच्या किनारपट्टीवर पाहिलं तर भोई समाजाचे घरं असतात ते कसे जगतं तुम्हाला माहीत आहे एका भोयाजवळ काय असन भोई समाजाजवळ दोन तीन भोई समाज जर सोडले लोक तर त्याच्याजवळ शेती असत नाहीतर पंच्याहत्तर टक्के लोकांकडे शेती नाही आहे हेच त्यांची शेती आहे ना आणि हे शेती हद्दप हे हळप केली ठेकेदारानं म्हणजे आमचे मंत्री आमचे आमदार आमचे खासदार तिथं पाठवले हे शेती माझ्या समाजाना वापरता यायला पाहिजे होती पण हे ठेकेदाराच्या घशात घातली कारण कमिशन भेटलं आणि एका कमिशनावर लाखो समाजाच्या पुऱ्या आयुष्याचा चुराडा चुराडा करून टाकला आणि म्हणूनच आम्ही म्हणतो आहे का त्याचं एक धोरण आखलं पाहिजे खरा खुरा मच्छीमार हा जगला पाहिजे त्याचं आयुष्य आणि परंपरा त्याच्यावर गेली त्याच्यापासून तुम्ही ते हिसकून घेतलं जसं आदिवासीपासून वन हिसकून घेतले मेंढपाळापासून वन विसरून घेतले दुधा दूध दुद उत्पादक शेतकऱ्यापासून दुधाचा सगळा सत्यानाच केला आणि आम्ही पाहतो एक करप दूध बाजारात आलं म्हैस जेवढी दूध घेत नाही त्याच्यापेक्षा जास्त आम्ही पाहतो भेसळ एकतर दूध यायला लागलं जिथं नाही तिथं मरण्याची व्यवस्था निर्माण केली भीती उद्याची आहे आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळा आता कंपनीकडे जाईल आरोग्य व्यवस्था कंपनीकडे जाईल शेतीसुद्धा तेच हाल होणार आहे याला कंटाळून शेती विकली पाहिजे आणि पुन्हा धरणावर जसा ठेकेदार आला तसा शेतीवरही ठेकेदार आला पाहिजे असे षडयंत्र आहे त्याच्यासाठी हे पदयात्रा आहे